यवतमाळकरांसाठी उत्सवाचे आगमन. विठ्ठलवाडी परिसरातील शिवभक्ती दुर्गा उत्सव मंडळाने यंदा 34वे वर्ष साजरे केले आणि यावर्षी त्यांनी तयार केलेला पंढरपूरची वारी देखावा नागरिकांच्या मनोरंजनाचा केंद्रबिंदू ठरलाय. चला पाहूया या नयनरम्य देखाव्याची मेहनत आणि उत्साह कसा आहे.
यवतमाळ शहरातील विठ्ठलवाडी परिसरात शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळाने यावर्षी एक खास अनुभव साकारलाय. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 1.5 ते 2 महिन्यांपासून मेहनत घेत प्रत्येक छोट्या मोठ्या तपशिलांवर लक्ष ठेवून पंढरपूरची वारी देखावा सजविला आहे. हा देखावा दरवर्षी नवीन कल्पनांसह तयार केला जातो, परंतु यावर्षीचा वारीचा अनुभव विशेष ठरलाय. नागरिकांनी या नयनरम्य देखाव्याचा आनंद घेतला, त्याचे फोटो काढले आणि सोशल मीडियावर शेअर केले. कार्यकर्त्यांनी विविध पारंपरिक रंग, झाड्या, वारीचे थाट, विठ्ठल रुक्मिणीचे मूर्तींचे आकर्षक रचनेने साकारलेले हे दृश्ये यवतमाळकरांचा उत्सव प्रेमाचा साक्षीदार आहे. मुलं, मोठी मंडळी, सर्व वयोगटातील नागरिक गर्दी करीत या वारीचा आनंद घेत आहेत. मंडळाच्या सरचिटणीसांचे म्हणणे आहे की या मेहनतीमुळेच प्रत्येक वर्षी नागरिकांचे हृदय जिंकता येते. वारीचा हा देखावा केवळ आनंदाचा नाही, तर आपल्या संस्कृतीचा जतनेचा एक मार्ग आहे. उत्सव मंडळाने सांगितले की पुढील वर्षी आणखी नव्या कल्पनांनी सजवलेली वारी सादर केली जाईल. यंदाच्या देखाव्यांचे सौंदर्य आणि मेहनत यामुळे यवतमाळकरांना एक अविस्मरणीय अनुभव मिळालाय.
शिवशक्ती दुर्गा उत्सव मंडळाने पुन्हा एकदा आपली कला आणि मेहनत यवतमाळकरांसमोर सादर केली. पंढरपूरची वारी बघण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहून स्पष्ट होते की उत्सव आपली संस्कृती जिवंत ठेवण्याची सुंदर परंपरा आहे.